राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा ६५वा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी नामदार पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. नामदार चंद्रकांतदादा पाटील दरवर्षी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करतात. यावर्षी त्यांनी ६५व्या वाढदिवसाचं औचित्य साधून Kolhapur सह संपूर्ण राज्यात 65,000 वृक्ष लागवडीचा संकल्प सोडलाय. त्याचा शुभारंभ मंगळवारी शेंडा पार्क इथं वृक्षारोपणानं झाला. आज त्यांनी पक्ष कार्यालयात नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. नामदार पाटील यांचा वाढदिवस इको फ्रेंडली असल्यानं उपस्थितांनी त्यांना विविध प्रकारची रोपटी देऊन त्यांच्या संकल्पाला हातभार लावला. खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, विश्वराज mahadik, सौभाग्यवती मंजेरी mahadik कुटुंबियांनी नामदार पाटील यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगरसेवक सत्यजित कदम, किरण नकाते, विजय सूर्यवंशी, अजित ठाणेकर होते. आमदार प्रकाश आवाडे, समरजित राजे घाटगे, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, समित कदम, अशोकराव माने, अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर नागरिक, पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी यांनीही नामदार पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी नामदार पाटील यांनी शुभेच्छुकांना सेंद्रिय गुळाची पावडर आणि बर्फी देऊन स्नेहाचा गोडवा जपला. जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राहुल चिकोडे, अशोक देसाई, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक देसाई, संगीता खाडे, गायत्री राऊत यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.